भाग्यवंता घरी भजन कीर्तन. का भाग्यवान? त्याचं कार्य भाग्य लक्षात घ्या. म्हणून या ठिकाणी श्राद्ध विधी करावा लागतो. 16 संस्कारापैकी 3 गेले, है की नाही? नामकरण सोहळा एक विधी झाला, दुसरा झाला लग्न सोहळा, तिसरा झाला अंत्यविधी. 3 गेले, राहिले किती?
सावरण्याचा विधी.
13 राहिले 16 पैकी 13. म्हणून माणसाचा काय करावा लागतो? तेरावा करावा लागतो. संन्यासाचा तेरावा करून संन्यासाचा 14वा करावा लागतो, लक्षात घ्या. पण प्रत्येक माणसाचा तेरावा करावा लागतो. का? संसारिका तेरावा लागतो. या ठिकाणी तेरावा करावा लागतो, त्याचा मासिक श्राद्ध असतो. कशाकरता मासिक श्राद्ध करायचं? तो जो सूक्ष्म जीव आहे हा ऊर्ध्वगतीने मार्ग करत असताना त्याला भूक लागते. विचार करा, आपण चालत असताना, आपण वारी करताना पहिली मालिका संपली, दुसरी मालिका संपली, 9 वाजल्या की नाश्त्याची काय होती? भूक लागते. आणि नाश्ता जर नाही झाला, कोण आहे दिंडी चालक, कोण आहे महाराज, कशाला दिंडी काढायची, कशाला बिशी भरायची, ओरडते, लक्षात घे. कारण का त्यांचं खरं आहे. चालून बघा तुम्ही. आमच्या दिंडीमध्ये असा अनुभव आम्हाला की दिंडीमध्ये माणसं भाकरी दोन दोन खातात, घरी अर्धी भाकरी खातात. का म्हणजे मला भूक लागते, चालायचं आणि भूक लागते. या ठिकाणी वेळेवर जर जेवण नाही तर राग येतो मनुष्याला. तसं हा जो महिन्याचा जो आत्मा आहे ऊर्ध्वगतीला प्रवास करत असतो आणि महिन्यानंतर त्याला जेवण द्यावं लागतं, त्याला म्हणतो मासिक श्राद्ध. काय काय लोक मासिक श्राद्ध घालत नाहीत, फार चुकीची कल्पना लक्षात घ्या. कारण त्या जीवाला भूक लागल्यानंतर जेवण देणार आहे कोण? दुसरं जेवण चालत नाही, तुमच्या घरातलं जेवण चालतं. म्हणून घरावर घास ठेवायचा, घरावर नैवेद्य ठेवायचा. कशा करता? त्या पितराला पोचाय उद्देशाने. आणि त्याला जो प्रसाद पोचला की त्याला अवसान येतं अंगात चालायचं आणि तो पुन्हा चालायला सुरुवात. आणि त्या ठिकाणी वकील असतात चित्रगुप्त, धर्मराज म्हणजे यमराज असतो. यमराज म्हणतो, सांगा काय तर पाप कर्म काय सातबारा सांगा. त्यावेळेस चित्रगुप्त सांगतो, ज्यानं काय वाईट केलं असेल वाईट सांगतो, चांगलं केलं चांगलं सांगत असतो, लक्षात घ्या. आणि मग वाईटाचं प्रतीक पाप आहे आणि चांगल्याचं प्रतीक आहे तर पुण्य. पण जरी पुण्य कमी पडलं तरी आज खऱ्या अर्थाने आपण काय म्हणतो, आज पुण्यस्मरण आहे. म्हणजे त्यांच्या मुलाने अन्नदान केलं, त्यांच्या मुलाने सकाळी पिंडदान केलं, त्यांच्या मुलाने ज्ञानदान केलं आणि त्यांच्या मुलाने ठिकाणी वस्त्रदान केलं. जे काय दान केलं या दानाचं पुण्य आजच्या दिवशी त्या आत्म्याला जाऊन पोहोचलं, लक्षात घ्या. आणि त्या आत्म्याला ते पोहोचलं की त्याला ते पुण्य मिळालं, त्याला पुढची गती सांगितली.
नामा मने
जीवन दिसणारे देव पाच देव, त्यापैकी पाच देवापैकी पहिले देव कोण असेल तर माहितीये का? मातृदेवो भव. शास्त्रात सांगितलं तुमचा पहिला देव तुमची आई आहे. काय सांगितलं? पहिला देव तुमची कोण आहे? आई, लक्षात घ्या. कारण का अस्वामी तिन्ही जगात आई विना भिकारी, आई विना भिकारी. जगामध्ये सगळ्यामध्ये श्रेष्ठ कोण आहे? आज सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, क्योंकि देती है वो दुआ, देती है वो दुआ, सबसे बड़ी है माँ. सगळ्यामध्ये श्रेष्ठ कोण सांगितलं? आई सांगितलं. पहिला आपला आई देव आहे, लक्षात घ्या. दुसरा देव कोण आहे? पितृदेव आहे, लक्षात घ्या. दुसरा आपला बाप आपला देव आहे. तुम्ही मला सांगता काय? अजिबात नाही. माऊली सांगते, सकळ तीर्थाची धुरी एका माता पित्रे तया दोन किजे. आई वडिलांच्या स्मरणार्थ आपण का करतो? तर आई वडील देव आहे, नवे नवे तीर्थ आहे.
माय बाप केवळ
का म्हणजे आपली आई घरात आहे, लक्षात घ्या. वडील आपल्या घरात आहे आणि आपण बाहेर जाय काय जायची गरज आहे? मग खऱ्या अर्थाने वडिलांच्या आई वडील एक देवाच्या पाया पडू नका, पण आई वडिलांच्या पाया पडा. लक्षात घ्या. एखाद्या टायमाला देव आपल्याला पुन्हा दिसेल, पण आपली गेले आई वडील पुन्हा दिसणार नाही, लक्षात घ्या. एकदा आपले आई वडील गेले ते फोटो दिसतील, पुन्हा दिसणार नाही. देव दिसेल, आई वडील दिसणार. म्हणून देवापेक्षा सुद्धा आई वडील श्रेष्ठ, लक्षात घ्या. कारण का केवळ पांडुरंग परमात्मा विटेवरती उभा राहिला, याला कारण काय? या इथं खुर्ची ताणून ठेवा, काय रे ताणून ठेवा.
पांडुरंग परमात्मा विटेवरती उभा राहिला, याला कारण काय? आई वडिलांची सेवा. खऱ्या अर्थाने आई वडिलांची सेवा प्रत्येकाने काय केली पाहिजे आणि ती केव्हा केली पाहिजे? हयात असताना केली पाहिजे. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आपले आई जिवंत आहे तेव्हा सेवा करावी, कारण का ती सेवा त्यांना मानवते. भगवंताने अवतार घेतलेला आहे कोणाच्या रूपाने? आईच्या. खरं सांगा, देवापेक्षा आई जास्त सेवा करते. आई जर जेवायला बसले, आईच्या लुगड्यावरती मुलाला शी केली, मुला टाकून देत नाही, हात धुते, मुलाला पहिलं धुते, पुन्हा जेवायला बसते. आणखीन काय सांगू, रात्री झोपायच्या वेळेस मुलगा अंगावरती सू करतो, आई त्या मुलाला कोरड्यावरती झोपवते, आपण ओल्यात झोपते. खाली बसा मावशी, आपण कोरड्यात झोपते. रात्री 3-3 वेळा उठते, पण आईची मुलाची सेवा करते. त्याचं कारण काय? तर खऱ्या अर्थाने आईसारखं दैवत नाही. म्हणून लहान मुलाला त्याचं सर्व सुख कोण असेल तर त्याची आई. एक मुलगा शौचाला बसला रोडच्या कडेला, तेवढ्यात एंट्री होई पप्पांची, थोडी चॉप, वातावरण टाईट, शांत वातावरण होतं. पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. हा, याचं कारण काय? आईनं प्रत्येकाच्या आम्हाला सांगत असते लहान मुलाला, ए बाळा अभ्यास कर, पप्पा मारतील. ए बाळा मोबाईल खेळू नको, कोण मारेल? पप्पा मारतील. बाळा शाळेत जा, पप्पा मारतील. बाळा लवकर उठ, पप्पा मारतील, पप्पा मारतील, पप्पा मारतील. याला वाटते ही अवलाद मारा जन्माला आली. म्हणून पप्पा आले की पोरं घाबरत, पण आई आले की घाबरत नाही. कारण का? आई मैत्रीण वाटते, पप्पा लांबचे वाटतात. पण खऱ्या अर्थाने पप्पा म्हणजे नारळाचं कवच आहे. वरून दिसायला कठीण दिसतं, आतमध्ये कोवळं खोबरं गोड असतं. तसा पप्पा आतून कोवळा असतो, पण दिसत नाही समाजाला. कारण का? तो आपलं दुःख दाखवू शकत नाही. खऱ्या अर्थाने रडते आई मुलाकरता. हा, बाप रडू शकत नाही. मुलगा पास झाला, अख्ख्या गावात सांगते आई, मुलगा पास झाला, मुलगा पास झाला, 10वीमध्ये पहिला नंबर काढला. पण बाप पळत जातो आणि पहिलं पेढं घेऊन येतो, अख्ख्या गावाला पेढं वाटतो, तो दिसत नाही कोणाला. अरे आई दोन टाइम जेवण घालते मुलाला, साऱ्या गावाला सांगते माझ्यामुळे पोरगा कामाला जातो. अरे वर्षाचं धान्य घरात भरून ठेवते, बाप दिसत नाही ते आई. वर्षाची तयारी करतो, मुलाला लागणारा खर्च सगळा, मुलाचं मॅनेजमेंट सगळं वर्षाचं करतो, तो बाप असतो. लक्षात घ्या. आणि तो बाप प्रत्येकाला दिसला असं नाही. बाप दिसतो केव्हा? असताना दिसत नाही. काय गोष्टी अशा आहेत, असताना कळत नाही आणि गेल्यानंतर कळल्याशिवाय राहत नाही. म्हणून या ठिकाणी बाप असताना कळला पाहिजे, है का नाही? बाप माझा बाप माझा दयेचा सागर, दिला त्याने जीवनाधार. बाप माझा पाया, बाप माझा पाया, आई त्यावरी कळस, आई त्यावरी कळस, जव ढासळतो पाया, जव ढासळतो पाया, घर येत खाली वर, बाप माझा दयेचा सागर, दिला त्याने जीवनाधार. भेटत नाही. आम्ही वाऱ्या करतो, आम्ही कुठं मरू आम्हाला सुद्धा सांगता येत नाही. काय काय वारकरी कुठं मरून पडले, काय काय कळत सुद्धा लक्षात घ्या. असं देवाच्या दारामध्ये ते पण आमचं ग्रामदैवत भैरवनाथ, त्या भैरवनाथाच्या दारामध्ये मृत्यू येणं हे फार पुण्याचे लक्षात घ्या. कुठून पुण्य मिळावं लागतं. त्यांच्या आयुष्यामध्ये नोकरी करत असताना काही शेतकऱ्यांना, काही लोकांना पैसे घेतले नसतील, काही लोकांची गरिबाची कामं केली असतील, आडले कामं केली असतील, त्या कामाची पुण्य असली पाहिजे लक्षात घ्या. त्याशिवाय असा मृत्यू येणार नाही कोणाला. असली पुण्य त्याच्या पाठीशी उभी राहिली म्हणून त्यांना देवाच्या दारात मृत्यू आला. कारण का एक कवी असा मृत्यू यावा म्हणून मागणी करतो. इतना त्याला बोलता येत नाही, त्याची वाचा जाते, डोळं घाबरतात, माणसं म्हणतात म्हातारा घाबरते, चावाळते. कारण का पुढे येम असतो. आपण वाईट कर्म केला असेल आपल्याला वाईट रूपात दिसतो, आपण घाबरून जातो. चांगलं कर्म केलं चांगलं रूपात दिसतो आपण, म्हणून घाबरत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने मृत्यू हा चांगला आला पाहिजे, याच्याकरता काय केलं पाहिजे? आयुष्यभर कर्म चांगलं केलं पाहिजे. तुम्ही कुणाचा बाण टोकारला असेल, रात्रीची बैल नेऊन दुसऱ्याच्या वावरात चारले असतील, लोकांचे पैसे घेतले असतील, शास्त्र असे लोकांचे 2 रुपये सर बुडून आहे कोणाची, कधी कोणाचे बुडून आहे 2 रुपये. आपल्या दारात कोणी नाही आला नाही पाहिजे. जर एखादा पैसा आपण जर बुडून जर मेलो ते दरबारात आपल्याला बैल होऊन फेडायला लागतो. नाना तर कोणाचं काय घेत नाहीत, मला नाना नारळ पण कोणाचं घेत नाहीत, त्याला वाटतं कोणाच्या दारात जायला. म्हणून खऱ्या अर्थाने हा कुणाचं काय घेतलं तर देऊन टाकावं लक्षात, कारण का ते पुन्हा फेडावं लागतं. म्हणून खऱ्या अर्थाने जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कुणाचं काय घ्या, पण देत राहा. कारण का जो देतो का नाही त्याचं नाव मागं राहतं आणि जो घेतो का नाही त्याचं नाव कुणी घेत नाही. आजपर्यंत देणाऱ्यांची नावाची संख्या बघा, त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे कुणाचं? दानशूर कर्ण. चित्रगुप्ताने सांगितलं, कर्ण राजा, कर्ण दरबारामध्ये यमराजा पुढे कर्ण उभा आहे आणि कर्ण म्हणला, महाराज मला भूक लागली, मला जेवायला पाहिजे. चित्रगुप्त म्हणला, तुम्हाला जेवायला मिळणार नाही, तुम्ही दान केलं का दान? तुम्हाला येडा का काय, खाली जाऊन बघ मृत्यू लोकांमध्ये दान म्हणजे कोणाचं नाव येते? पहिलं नाव करणार. खाली बसा बा पटकीने. कुणाचं नाव येते? कर्णाचं नाव पहिले येते. दान म्हणलं की कर्ण नाव येते. प्रत्येक कवी असेल, कुणी असेल, वक्ता असेल, संत असतील, कुणी असतील, प्रत्येकाने वर्णन आईचं करायचं, पण बापाचं वर्णन राहिलंय लक्षात घ्या. दुर्लक्षित बाप होता. हे तुकोबारायांच्या लक्षामध्ये आलं की बापानं सुद्धा समाजाकरता बरंच काय केलेलं आहे. बाप खऱ्या अर्थाने दोन चाक आहेत त्या रथाची, दोन्ही चाका असतील तर गाडी व्यवस्थित चालते. एखादं चाक जरी वायबल झालं तर गाडी वायबल होते लक्षात. म्हणून खऱ्या अर्थाने बाप सुद्धा काय आहे, तो महत्वाचा आहे आणि तो बाप दुर्लक्षित होता लक्षात घ्या. पण दुर्लक्ष असणारा बाप सुद्धा समाजापुढे आणून ठेवला तो तुकोबारायांनी अभंगाच्या पहिल्या चरणात. दान केलं, सोनं दान दान केलं, कपडे दान केले, पण अन्नदान केलं का? म्हणजे नाही केलं. म्हणजे आता मला भूक लागली, आता तुम्हाला खायला काय पाहिजे? अन्न पाहिजे. तुम्ही तर दान केलं नाही, तुम्ही खाली दान केलं तुम्हाला वर भेटतं अन्न खायला. शास्त्र लक्षात, तुम्ही खाली दान केलं नाही, वर तुम्हाला खायला भेटणार. त्यावेळेस सांगितलं तुम्ही आता काय खाणार? म्हणजे मी एक काम केलं, काय? माझ्या दारात कुणी अन्न मागायला तुम्ही काय सांगायचो? समोरच्या घरी जा. पुढे समोर कोण राहाय होतं? धर्मराज होता. त्याचं घर दाखवायचो धर्मराजाचं, आणि पुढे जा म्हणायचो का की तुम्हाला अन्न मिळेल. हे जे बोट दाखवलं त्या बोटानं पुण्य झालं. तेव्हा सांगितलं चित्रगुप्ताने, तुम्ही आता काय करा, बोट चोका. विचार करा, ज्या कर्णाने आयुष्यभर दान केलं त्याला बोट चोकायची पाळेल. आपलं काय चोकता?
केले कर्म
जोडून ठेवतो. काय जोडून ठेवतो? मुलाकरता घरदार बांधतो, मुलांकरता जमीन जमुला घेऊन ठेवतो, मुलाकरता इस्टेट कमवून ठेवतो, मुलाचं लग्न करतो.
कारण काय, हे जे ऋण आहे हे प्रत्येकाने फेडायचं असतात. या ठिकाणी तीन ऋण सांगितले. मातृपितृ ऋण लक्षात घ्या, हा संत ऋण या ठिकाणी सांगितलं आणि देव ऋण सांगितलं. तर या ठिकाणी खऱ्या अर्थाने मातृपितृ ऋण म्हणजे काय की मुलाचं लग्न झालं, बापाचं कर्म संपलं. जोपर्यंत मुलगा बाप मुलाचं लग्न करत नाही तोपर्यंत बाप खऱ्या अर्थाने ऋणातून मुलाचे फिटत नाही. मुलाचं लग्न केली बाप त्या मुलाच्या ऋणातून फिटून गेला. लक्षात घ्या. या ठिकाणी मुलावर ते ऋण चालू होतं. मुलगाचं ऋण केव्हा फिटतं? ज्या वेळेस बाप आपला मरतो, त्याचं श्राद्ध आपण घालतो आणि खऱ्या अर्थाने ज्या दिवशी श्राद्ध घालतो त्या दिवशी त्या मुलाचं काय होतं, बापावरचं ऋण फिटून जातं. मग खऱ्या अर्थाने आज अजित आपल्या वडिलांच्या ऋणातून काय होतोय, मुक्त होतोय. कारण का, आपल्या वडिलांनी आपल्याला जन्म दिलेला आहे, आपल्या वडिलांनी आपल्याकरता घरदार बांधून ठेवलेले, आपल्याकरता वडिलांनी आपल्याकरता पाहिजे ती करून ठेवलेले, पण त्यांच्या ऋणात मुक्त होण्याकरता आजचा दिवस सांगितला. म्हणून जोडी शब्द, बाप करे जोडी लेकुराचे ओढी. हा आपल्या मुलाच्या ओढीनं काय करतो, त्याला कमवून ठेवतोय. काय काय बाप काय करतात, दोन नंबर धंदा करतात. आहेत असे काही लोक मुलांकरता दोन नंबरचा पैसा, भ्रष्टाचार पैसा कमवतात, मुलांना जोडून ठेवतात, पण ते जोडलेलं धन मुलगा फुटीकर सांगता येत नाही. ते मुलगा काय करतो, बापा जे त्या धनाचा काय करतो, वाईट वापर करतो. दहाव्या मसवाडे बांधणार त्यात चोलोन्या धन लावी पोराची भांडण, पोराची भांडण लागतात. पाठीमागं पेपरमध्ये होतं, 4 मुलांची मसवाट्यामध्ये भांडण लागली. कशा करता? वाटणी मिळाली पाहिजे. अरे अजून 13 हो द्या, महिना हो द्या. म्हणजे जास्त धन सुद्धा काय होतं, माग पोरांचा कलह तयार होतो. म्हणून जास्त धन कमवू नका. धन इतकं कमवा की ज्या मुलाला काय काय मुलांना कमवायची गरज नाही, इतकं धन मिळवून ठेवले बापाने. त्याच्यामुळे ते वाईट विचाराने वागतो आणि वाईट मार्गाने जातो. ज्या टायमाला कष्ट करतो त्या टायमाने खऱ्या अर्थाने त्या पैशाची किंमत कळते. लांब कशाला उदाहरण, आता अग्रवालचा उदाहरण बघा, काय त्याचं नाव,
अग्रवाल.
अग्रवाल. मुलांना काय कळतंय, मुलगा नव्या कपड्यात सू करतो, त्याला त्याचं कळत नाही. पण खरा आनंद कुणाला भेटतो, ते आईला भेटतो. तसं मोठा मुलगा झाला आणि वाटेवर मुलगा चालला का नाही, वा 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 बघा आमचे चिरंजीव काय राजबिंडा मुलगा दिसतोय माझा, काय कपडा असतो हात लावा लागतो बाकी लोकांना. परत मागे लोक परत हात लावा लागतो, पण मागे ठेवायचं नाही.
हात लावला का सगळ्यांनी?
तर या ठिकाणी मोठा मुलगा झाला की त्याचं नवं असं यवन ते मुलगा पाहत असतो आणि त्या मुलाला पाहत असतो का माझा मुलगा मोठा झाला, माझा मुलगा राजबिंडा दिसतोय, काय माझा मुलगा दिसतोय. मोठ्या लहान मुलाला जशी आई पाहते तसं वयात आलेल्या मुलाला कोण पाहतो? बाप पाहतो. अभंगाचं तिसरं चरण.
वागवूनी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
स्मरणीय सोहळा म्हणजे लग्न सोहळा. एखाद्याला जन्म सोहळा आठवणार नाही, केला का नाही माहीत नाही, पण लग्न सोहळा मात्र प्रत्येकाच्या स्मरणामध्ये राहतो. नुसता मांडव जर बघितला त्याला आठवतो, वा वा वा, काय त्या टायमाला मांडव होता, काय बँड होतं. स्मरणीय सोहळा लग्न सोहळा. आणि तिसरा सोहळा सांगितला तो कुठला? अंतविधी. आहे का नाही? शेवट काय? अंत लक्षात घ्या. अंत कालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यप्रयाती याती नास्तत्र संशयः. शेवट काय झाला? गोड झाला पाहिजे. काय म्हणतात आपण?
शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा. यासाठी केला.